भीम्या, शंकर्या, हिसका त्याच्या हातून बैल आणि चांगला चोप त्या हरामखोराला.
अरे अरे सोड, सोड त्या बैलाला, सोड त्या बैलाला.
नाही सोडणार, नाही सोडणार, हा माझा बैल आहे.
नाही सोडणार, नाही सोडणार. अबे सोड.
भीम्या, हाण लेखाच्या कमरात लात.
नाही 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 नाही, मेलो. सोड, सोडा मला. अरे अरे तो माझा बैल आहे. अरे माझा बैल नका, नका नेऊ रे माझा बैल, नका नेऊ, नका नेऊ रे.
खबरदार हरामखोरा, पुन्हा या वाड्याच्या परिसरात दिसलास ना, आज तुला सोडला आहे, पुन्हा बैलाला हात जरी लावला तर हात पाय मोडून ठेवीन, लक्षात ठेव.
हा सावकार, तुला पाहून घेईन, पाहून घेईन साल्या, तुला सोडणार नाही मी.
अबे जा, भरपूर बघितले तुझ्यासारखे.
अरे उद्याच तुझ्या नावाची रिपोर्ट देतो साल्या. अरे या गरीबाचा बैल चोरला हरामखोरा साला, कधी भलं होणार नाही रे तुझं. हा अरे कधी भलं होणार नाही, या गरीबाचा बैल चोरतो हरामखोरा. हा अरे जेव्हा तू मरशील ना तेव्हा तुझ्या मैताला सुद्धा कोणी हात लावणार नाही.
निघतो का आता?
अरे आग लागो तुझ्या वाड्याला हरामखोरा साला, या गरीबाचा बैल.
खांद्यावरती नांगर घेऊन काया झिजवीत ढेकळ तुडवीत ऊन सोकिता, ऊन सोकी ताप जुंपले जीवनाला मायबाप, जीवनाला मायबाप.
अरे पाहून घेईन, उद्या तुझ्या नावाची रिपोर्ट देतो. हा पाहून घेईन. अरे माझा बैल चोरला हरामखोराला.
आला आला दारू ढोकसून. दुसरं कामच कोणत्या म्हणायचं? रात्र दिवस तुझी दारू ढोकसायची आणि जास्त झाली का एखाद्या नालीत पडून जायचं कुत्र्यासारखं. नाही.
हा आहे मी कुत्रा. अगं काय आहे माझ्या नशिबात सांग ना, काय आहे?
अहो शरम करा, ओ शरम करा. मायबाप नांगर घेऊन खाण्याचं पाणी करतात, पहिल्यासारखं राबतात, त्याची शरम नाही वाटत आपल्याला थोडी.
हो शरम, मी सुद्धा काय इथं शांत बसत नाही. अगं मी सुद्धा हा नांगर वाकर खांद्यावर घेऊन माझे सुद्धा हाल कुठले.
अरे माझ्या लेकरा, कष्टाने कोणी मरत नाही रे. जातील हे दिवस जातील बाळा, आणि चांगले दिवस येतील.
ओ सासूबाई, त्यापेक्षा तर सांगा ना दारू सोडा म्हणून. हा, अहो कशाने कोणी मरत नाही ना, घाबरतही नाही आम्ही. पण आता बेवडा नवरा जर पदरात पडला तर करायचं काय? सांगा ना काय करायचं? बघा ना, बघा कुठे नाली पडून येतं, बघा कसं थोबाड सुजलाय तर.
अरे माझ्या लेकरा, कुठं लागलं रे तुला? कुठं पडलास तू? हा?
काय झालं रे लेकरा, काय झालं?
सांगितलं नाही ना मी नालीत पडलो म्हणून.
का रागवतोस तिच्या?
मला कोणाचा राग बी काही नाही बाबा.
मग अरे आयुष्यभर तुझ्यासाठी झटते आणि तुझ्या संसारासाठी झटते, मग तिच्या का ओरडतोस? अरे सगळे चांगले गुण आहे तुझ्या, आता दारूचा नाद कशाला लावलास तू?
बाबा बाबा तुम्हाला न्यायला मी या शेतामध्ये राबताना पाहतो ना, माझ्यानं नाही सहन होत बाबा. बाबा मी पाय करतो तुमचे, मी पाय धरतो. हे बघा वत्सल आहे, मी आहे, मी तुम्हाला चटणी भाकर चारी, मग एवढे कष्ट कशासाठी बाबा सांगा ना.
बेटा तुझ्या लहान भावाला रणजितला शिकवण्यासाठी, तुला माहित आहे तो शहरात शिक्षण घेतोय, उच्च शिक्षणासाठी भरपूर पैसा लागतो, म्हणून एवढे कष्ट एवढी मेहनत करावी लागते, नाही तर दोन पोट भरायला काही लागत नाही रे. शेतकरी माणूस कसाही दोन पोट भरेल. आणि तुला सांगतो ना, एकदा का रणजित शिकून सवरून चांगल्या नोकरीला लागला ना तर आपली गरिबी दरिद्री दूर होईल.
हो बाबा, किती दिवस आता शिक्षण सुरू राहणार आहे सांगा ना, किती दिवस? हो शेती गेली, एक बैल होता तो विकला, दुसऱ्या बैलाच्या ठिकाणी मी उभा राहिलो ना, तरी आता शिक्षण चालू ते चालूच.
काय समजावायचं तुला?
हे बघा, अहो शांत बसा. कोणत्या कामासाठी गेला होता तुम्ही? कोणत्या कामासाठी गेला होता? हा भेटला का बैल? भेटला?
ए आई, आपला बैल हरवला होता ना, अगं तो सापडला बैल. बाबा आपला बैल सापडला. हो बाबा, हो वत्सल, आपला बैल त्या सावकाराच्या गोट्यामध्ये मी बघितला. अगं त्याच्या खुट्याला बांधून होता. अगं 16 जाणत होतो तर त्याच्या माणसाने मला बेदम मार मारलं. हा वत्सला, हा बाबा आता त्याच्या नावाची रिपोर्ट दिल्याशिवाय शांत बसणार नाही मी. हा वत्सला, आपण त्याच्या नावाची.
का म्हणते चला हो, शांत चला. बाबा बैल चोरला आपला त्यांनी.
यशवंत सावकाराच्या विरोधात तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट करायची काही गरज नाही,
बाबा का?
कारण बेटा तो बैल यशवंत सावकारानं चोरला नाही, मी त्याला तो विकला.
40,000 मध्ये तो बैल मी स्वतः विकला, कारण MBA ची फीस भरण्यासाठी रणजितला पैशाची गरज होती आणि माझ्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. फक्त तुम्हाला न सांगता तो बैल विकला, त्याबद्दल मला माफ करा. तुला सांगतो, एकदा का रणजित शिकून सवरून चांगल्या नोकरीला लागला ना, आपले कष्ट, मेहनत, दरिद्री, गरिबी खरं दूर होऊन जाईल. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यातल्या घरातला एकतरी माणूस आज नोकरीला लागणं गरजेचं आहे. निसर्गाचं पाहतो ना, काही खरं नाही, नापिकीमुळे आपल्याला हवं तसं धान मिळत नाही. म्हणून त्याला शिकवण्यासाठी मी सगळं.
आई बाबा कुठे आहात तुम्ही?
आपला रंजित
आई बाबा.
रणजित आला, काही बोलू नको, शांत राहा जरा.
आज तरी धिंगा नका घालू म्हणजे झालं.
अगं बघू दे ना त्याला.
अरे शांत राहा.
अरे बघू दे.
अरे शांत राहा ना.
माय बाप किती कष्ट करतात त्याला.
गोविंदा.
हो, पण शांत बसा.
आई बाबा कसे आहात सगळे?
आम्ही छान आहे बेटा, तू कसा आहे?
आई बाबा कसं सांगू मी तुम्हाला, मी बाहेर शिकत असताना माझा एक एक दिवस कसा जातो ना तेच मला कळत नाही. आई बाबा खरंच मी जिद्दीने अभ्यास करेन आणि एक दिवस मोठ्या पदावर नक्कीच विराजमान होणार. आई बाबा, आई अगं तुला आठवते मी लहान असताना तू मला पूर्ण मोहल्यावर फिरवायचीस आणि बाबा तुम्ही सुद्धा मला गावभर फिरवायचेस आणि सगळ्यांना सांगत फिरायचेस की हा माझा रणजित एक दिवस मोठ्या पदावर विराजमान होऊन आमचं नाव लौकिक केल्याशिवाय शांत बसणार नाही म्हणून. आणि खरंच आई तू सांगायचीस ना नेहमी की मी तुझ्या काळजाचा तुकडा आहे म्हणून. खरंच आई अगं मी तुझ्या काळजाचा तुकडाच आहे. आई बाबा मी आज तुम्हाला वचन देतोय, मी मोठ्या पदावर नक्कीच विराजमान होईल आणि आपल्या या घराण्याचं नाव लौकिक केल्याशिवाय मी शांत बसणार नाही बाबा, मी तुम्हाला वचन देतो. खरंच आई सगळ्यांना सांगत फिरायची ना की हा माझा काळजाचा तुकडा आहे, आमच्या घराण्याचं नाव लौकिक नक्कीच करणार म्हणून. खरंच अगं आई मी तुझ्या काळजाचा तुकडाच आहे.
तळमळतो जीव आई ग भेटण्या गळा, तळमळतो जीव आई ग भेटण्या गळा, आई तुझ्या काळजाचा आहे मी तुकडा, आई तुझ्या काळजाचा आहे मी तुकडा. तळमळतो जीव तळमळतो जीव हाय ग भेटण्या गळा, तळमळतो जीव हाय ग भेटण्या गळा. आई तुझ्या काळजाचा आहे मी पुतळा, आई तुझ्या काळजाचा आहे मी पुतळा. आई प्रेमाचा झरा तू त्यात मला नाहू दे, आई प्रेमाचा झरा तू त्यात मला नाहू दे. आई तुझी मूर्ती डोळे भरून पाहू दे, आई तुझी मूर्ती डोळे भरून पाहू दे. तुझ्या ग प्रेमाचा, तुझ्या ग प्रेमाचा मजला लागू दे लळा. आई तुझ्या काळजाचा आहे मी पुतळा, आई तुझ्या काळजाचा आहे मी पुतळा. माझे भविष्य घडविले आई दुःख सोसुनी, माझे भविष्य घडविले आई दुःख सोसुनी. तुझ्या उपकाराचा आहे मी ऋणी, तुझ्या उपकाराचा आहे मी ऋणी. या व्याकुळला जीव माझा दाटला गळा, व्याकुळला जीव माझा दाटला गळा. आई तुझ्या काळजाचा आहे मी पुतळा, आई तुझ्या काळजाचा आहे मी पुतळा. तळमळतो जीव हा, तळमळतो जीव हा, आई ग भेटण्या गळा. तळमळतो जीव हा, आई ग भेटण्या गळा. आई तुझ्या काळजाचा आहे मी पुतळा, बाबा तुझ्या काळजाचा आहे मी पुतळा, बाबा तुझ्या काळजाचा आहे मी पुतळा, आहे मी पुतळा, आहे मी.
अचानकच कसं काय येणं केलं? हा? मला तर वाटतं शहरात गेले तर आम्हाला विसरले.
नाही नाही वहिनी, अगं विसरेन कसं, आपली माती आपले माणसं कोणी विसरता का वहिनी?
नाही विसरत नाही.
अरे पण हो, असं अचानक कसं काय येणं केलंस तू?
अगं आई, मी दिवाळीतच येणार होतो, पण काही कारणास्तव मला अर्जंट म्हणे यावे लागलं.
अर्जंट यावं लागलं?
होय.
अरे कसलं काम पडलं तुला?
आई बाबा, मी कसं सांगू तुम्हाला, आई बाबा मला ऍडमिशन साठी 10,000 रुपये कमी पडलेत.
10,000 आणखी कमी पडले?
होय बाबा,
आपण 40,000 रुपये पाठवले होते ना मी तुला.
तरी बाबा मला ऍडमिशन साठी 10,000 रुपये कमी पडलेत आणि तेच घेण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलो आहे.
करू करू काहीतरी व्यवस्था करू, तू काही काळजी करू नको, ठीक आहे? पण
आणि ते जर भरले नाही ना बाबा तर पूर्ण वर्ष वाया जातं.
एक वर्ष वाया जाईल.
होय
काय म्हणालास? एक वर्ष वाया जातो, फक्त एकच वर्ष ना?
हो हो, एक वर्ष, पण त्या एका वर्षाला काही अर्थ आहे की नाही भाऊ?
अरे मला वाटलं आजपर्यंत शिकलेलं सगळं शिक्षण वाया जातं की काय?
अरे जरा शांत हो ना, काय आरडाओरड करताय?
बाबा बाबा मला लगेच सांगा, जमत असेल तर सांगा, नाही तर मी थांबतोय वर्षभर.
अरे नाही नाही, थांबायची काही गरज नाही. एक वर्ष म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. एक वर्षानं मागे येणे म्हणजे एक जन्म मागे येण्यासारखं. होईल होईल, आम्ही काहीतरी व्यवस्था करू. मला एक सांग, किती दिवस बाकी आहेत 10,000 भरायला आणखी?
बाबा मला 2 दिवसात भरायचे आहेत ते पैसे.
2 दिवसात.
रणजित, हे घे, तुझ्या आईचं मंगळसूत्र घे, शहरात जाऊन विक, याचे चांगले पैसे आहेत. 10,000 तुझ्या ऍडमिशनचे भर.
पण बाबा मंगळसूत्र,
अरे ऐक ना माझं, उरलेले पैसे तुझ्याजवळ ठेव, तुला कामाला येतील वर्ष. आणि मंगळसूत्राचा काय विषय, एकदा तुला नोकरी लागली तर आईला नवीन मंगळसूत्र करून देशील. एक काय 10 मंगळसूत्र करून देऊ शकतो. फक्त एक लक्षात, अभ्यासाकडे लक्ष. मोठा हो, आपल्या पावलावर उभा हो. तुझ्यावर आमची भिस्त आहे बेटा. आणि एक सांगू, उद्या मोठा झालास की आपल्या आई बापाला विसरू नको.
हे काय बोलतो बाबा तुम्ही माझ्यासाठी एवढं करत आहात, हे का मी विसरलो का? आई बाबा तुम्ही काळजी करू नका. हे बघा, आपली गेलेली जमीन तर परत घेऊच घेऊ, पण आपलं गेलेलं सारं वैभव परत आणू. आणि गोविंदा दादा, मला माहित आहे तू आणि वहिनी माझ्या शिक्षणासाठी खूप काबाड कष्ट करत आहात. हे बघा, आपली गेलेली जमीन तर घेऊच घेऊ, पण तुझ्यासाठी मस्तपैकी ट्रॅक्टर घेऊ आणि आधुनिक पद्धतीने शेती करू दादा. बरं वहिनी, दादा येतोय मी. आई बाबा येतोय.
ये, सांभाळून जा.
काळजी घे रे लेकरा.
काय काळजी घे? बघितलं बघितलं तुझ्या लाडक्या पोराला? अरे माय बापाला पैसे मागायला आला तेव्हा माय बापाच्या हात पायाला पैसे करून नमस्कार केला आणि हातात मंगळसूत्र भेटला, हात हलवत निघून गेला.
मी काय म्हणते, अहो शांत बसा, शांत बसा.
काय शांत बसू? हा, कशासाठी शांत बसू? अहो काय गरज होती त्याला मंगळसूत्र द्यायची? सांग ना आई, काय गरज होती?
अरे त्याचं शिक्षण वाया गेलं असतं ना.
शिक्षण वाया गेलं असतं. अजून किती दिवस शिकणार आहे तो? सांग ना, किती दिवस शिकणार आहे?
हो, शांत बसा, शांत बसा. आणि मला सांगा, आजपर्यंत तुम्ही तुमच्या भावासाठी झटत आलात ना, अजून काही दिवस अहो येतील सुखाचे दिवस. कशाला असं भांडताय?
मला नाही शांत सुखाचे दिवस वगैरे काही, आणि मला नाही राबायचं या शेतीमध्ये. अरे जे माय बाप या शेतीमध्ये नागराची बकराची धुरा घेऊन राबतात, अरे त्या तुमच्या मुलाला साधी त्याची जाणीव सुद्धा होत नाही. पैसे मागायला येतो, आई बाबा तुम्ही कशा त्याची साधा विचारपूस सुद्धा करत नाही. पैसे भेटले की हात हलवत निघून जातो. आणि त्या तुमच्या बिघडलेल्या पोरासाठी आयुष्याची सगळी पुंजी वाया घालवली बाबा तुम्ही. हा
काय बोलतो? अरे रणजित वाईट नाहीये बेटा. अरे तो शिक्षण घेतोय, त्याला शिकू दे. एकदा शिकला ना खरंच आपली दरिद्री गरिबी दूर होईल.
बरोबर आहे, तो रणजित वाईट नाही आहे ना, हा गोविंदा वाईट आहे. गोविंदा, हो गोविंदा वाईट आहे. कंटाळलो कंटाळलो मी आता तुमच्या सोबत राहून. मला नाही लाभायचं शेतीत.
काय करणार?
काय करत होती बाबा? ओ बाबा सांगा ना काय करत होती? ओ 5 एकर शेती होती, फक्त 2 एकर राहिली. त्याच्यासाठी एक बैल विकला, दुसऱ्या बैलाच्या ठिकाणी मी उभा झालो, तरी त्याचा पैसे नेणं देणं चालूच. आता एक काम करा बाबा, तो 2 एकराचा पट्टा वाचलेला आहे ना, तो सुद्धा तुमच्या लाडक्या पोराच्या नावानं करून टाका. मग मी एक काम करतो, त्या झाडावर जातो आणि लटकतो फासावर.
काय बोलतो?
काय म्हणाला?
हो, द्या बकराचा दोर आणि लटका मला फासावर.
नालायका, तुझ्या तोंडून हे वाक्य आम्ही ऐकण्यासाठी जन्म दिला तरी तुला? यासाठी या पृथ्वीवर जन्माला आलास तू? आई बापा समोर म्हणतो मला दोर द्या आणि मला लटकू द्या फासावर, आत्महत्या करू द्या का? कष्ट करायची, मेहनत करायची तुझी ताकद नाही? अरे कष्टाशिवाय कुठलाच माणूस जगात प्रगती करू शकत नाही, अशी कितीतरी उदाहरणं तुला देता येतील. महात्मा ज्योतिबा फुले सुखसंपत्तीला त्यांनी लात मारून कष्टाचं मेहनतीचं आयुष्य स्वीकारलं आणि या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे जगामध्ये क्रांती केली. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी मात केली, शिक्षणाचा ध्यास घेतला, बॅरिस्टर झाले आणि या भारत देशाचं संविधान लिहिलं. आणि बाबासाहेबांच्या पाठीमागे उभी ती आमची रमाई आई, तिनं किती कष्ट आणि किती मेहनत केली माहित आहे, वाचतो इतिहास. म्हणून बाबासाहेब बॅरिस्टर होऊ शकले. गरीब कुटुंबात जन्मात आलेले लालबहादूर शास्त्री या भारत देशाचे पंतप्रधान झाले. शिक्षणाचा ध्यास होता रे, त्यांच्या गावात शाळा नव्हती, पण शिक्षण घ्यायचं होतं, पण तुडुंब भरलेल्या नदीतून ते पोहून जात पलीकडल्या गावात जाऊन शिक्षण घेत असत, तेव्हा ते पंतप्रधान झाले. भगवान बिरसा मुंडा भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी किती कष्ट, किती मेहनत केली, उपासमार सोसली, बलिदान दिलं भारत देशासाठी. म्हणून आद्य क्रांतिकारक म्हणतात रे ते, असं नाही. तू काय सांगतो रे, मला कष्ट करायचे नाही, मेहनत करायची नाही, घाम गाळायचा नाही. ही तुझी माय या शेतामध्ये घाम गाळत नाही, ही तुझी बायको दिवसभर रात्रभर स्वयंपाक करून तुला खाऊ घालते आणि त्यानंतर शेतामध्ये राब राब राबते, आपला घाम गाळते. कशासाठी? तुझ्या आयुष्यासाठी. हा तुझा बाप तुझ्या जन्माच्या आधीपासून घाम गाळतो रे या मातीमध्ये, तेव्हा ही माती दोन दाणे देते. तू काय सांगतो रे कष्टाच्या गोष्टी?
तुला वाटत असेल मी रणजितचा पक्ष घेतो, हो घेतोय, कारण रणजितनं शिक्षणाचा ध्यास घेतला, दरवर्षी चांगला अभ्यास केला, चांगले मार्क्स मिळाले, पुढे पुढे एक एक वर्ग जात राहिला. या पैकी तू काय केलं रे? तुला शाळेत पाठवत होतो तर दप्तर आपल्या झाडाला टांगून ओढा, मित्रांसोबत जंगलात फिरायचा, रानात फिरायचा, सतत नापास व्हायचा. अरे कोणताही गरीब बाप त्याच पोराला शिकवू शकतो रे जो चांगला शिकत असेल. तू काय सांगतो रे? आणि त्याच्यानंतर दारूचा नाद लावून घेतला. अरे दारूचा नाद लागला म्हणून आत्महत्येचे विचार तुझ्या डोक्यामध्ये फिरतायत रे. काय म्हणतोय तू? बाबा मला हात द्या, मी फासावर जाऊन लटकतो, आत्महत्या करतो. अरे कोणताही शेतकरी आत्महत्या करत नाही, करायलाही नको. आत्महत्या करायला लागला ना शेतकरी, जगातला पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो, इंजिनियर असो, सायंटिस्ट असो, सामान्य अधिकारी असो, कर्मचारी असो, हे सगळे उपाशी मरतील. आम्ही राब राब राबतो, या जमिनीतून दाणा काढतो ना, म्हणून आम्हाला जगाचा पोशिंदा म्हटलं जात रे. शेतकरी आपलं पोट भरण्यासाठी शेती करत नाही रे, या जगाला पोसायचं असतं त्याला, म्हणून शेती करतो. एक वर्ष नापिकी झाली, एक वर्ष निसर्गाने साथ नाही दिली म्हणून खचून जाण्यात अर्थ आहे काय? अरे माव माऊली आज ना उद्या मला दाणे देईल ना, विश्वास ठेव, मेहनत कर. बापाला सांगतो आत्महत्या करायची मला दोर द्या. अरे बाळा असं करू नको रे, असले विचार डोक्यातून काढून टाक बाळा. शेतकरी कधीच आत्महत्या करत नाही बेटा, करायला येत नाही.
बाबा माफ करा मला, चुकलं माझं.
कर्माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला, विसरु नको रे कधी मानसा, तुझ्याच माय बापाला, तुझ्याच माय बापाला.